नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ए सी कंपनीचा वीर तीन हजार मॉडेल आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे तो महाराष्ट्रासाठी लॉन्च केलेला आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लॉन्च झालेला आहे. हा ट्रॅक्टर ऑल इंडियासाठी मित्रांनो, पण जो लॉन्च आहे तो महाराष्ट्रामध्ये झालेला आहे या ट्रॅक्टरचा. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरची डिझाईन पाहू शकता. मित्रांनो, ही जी डिझाईन आहे ती एरोडायनामिक डिझाईन आहे आणि स्टिकरिंग जे आहे ती अशा प्रकारे केलेली आहे. वीर तीन हजार ए सी अशा प्रकारे स्टि स्टिकरिंग जे आहे ती केलेली आहे मित्रांनो. हा लोगो बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण थोडं कंपनीबद्दल बोलूया. ए सी कंपनी तुम्हाला माहीतच आहे, क्रेन बनवते. क्रेनसाठी ज़्यादातर ए सी कंपनी फेमस आहे मित्रांनो. या ट्रॅक्टर ही कंपनी जी आहे मित्रांनो, ट्रॅक्टर पण बनवते, प्लस हार्वेस्टर पण आहे यांचे आणि क्रेन तर आहेच मित्रांनो. ए सी कंपनी जी आहे ती हरियाणा राज्याच्या फरीदाबादमध्ये आहे. फरीदाबादमध्ये यांचा मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्ट आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा लुक बघू शकता समोरून, असा आहे. अट्रॅक्टिव्ह लुक आहे मित्रांनो ट्रॅक्टरमध्ये, आकर्षक डिझाईन आहे. आणि हे जे हेडलाईट्स आहेत ते प्रोजेक्टर टाईपमध्ये आहेत आणि क्रोम डिझाईन आहे मित्रांनो त्यामध्ये थोडी साईडला. मध्ये जो आहे तो ए सीचा लोगो दिलेला आहे. समोरून एअर सर्क्युलेशनसाठी दि जाळी दिलेली मित्रांनो. आणि हे जे बोनट आहे ते सिंगल पीस बोनट आहे, त्याला उघडण्यासाठी चावी दिलेली आहे, चावीचा लॉक आहे मित्रांनो. आणि समोरून जे वेट आहे मित्रांनो ते छत्तीस किलोचं दिलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. हे ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे तो सहा झिरो झिरो बारा या साईजचा दिलेला आहे. तुम्ही ॲक्सेल पाहू शकता ट्रॅक्टरचा. ॲक्सेल जो आहे मित्रांनो तो फोर बाय फोरचा ॲक्सेल आहे आणि यामध्ये पॉवर स्टेअरिंग आहे, सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग यामध्ये दिलेली मित्रांनो. आणि सायलेन्सरचा जो कट कटआउट आहे मित्रांनो तो समोरून दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये सव्वीस एच पीचं इंजिन आहे, तीन सिलेंडर आहेत मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. हा जो ट्रॅक्टर आहे तो एक हजार तीनशे अठरा सी सीचा आहे आणि एक हजार आठशे आर पी एमवर हा ट्रॅक्टर काम करतो मित्रांनो. आता आपण ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. मित्रांनो, सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे ट्रॅक्टरवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म पाहू शकता तुम्ही, मोकळा स्पेस आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा डॅशबोर्ड बघू शकता. फुल्ली डिजिटल मीटर आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. हे बघा, पूर्ण डिजिटल मीटर आहे मित्रांनो. मित्रांनो, आर पी एमसाठी पण त्यांनी डिजिटल मीटर दिलेलं आहे. या ट्रॅक्टरमध्ये स्टेअरिंग डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. कॉम्पॅक्ट स्टेअरिंग आहे मित्रांनो. आणि त्याच्या खाली जे आहे ते पार्किंग लाईटसाठी बटन दिलेलं आहे. मध्ये त्याच्या खाली जे आहे मित्रांनो ते पुढचे हेडलाईट्स जे आहे त्याला ऑपरेट करण्यासाठी बटन दिलेलं आहे मित्रांनो. मेन स्विच जे आहे ते हे त्याच्या खाली जे आहे मित्रांनो त्याला ऑपरेट करण्यासाठी हे दिलेलं आहे स्विच, कमी जादा करण्यासाठी, हाय लोसाठी. आणि इथं जे आहे मित्रांनो ते नॉर्मल चार्जर आहे आपलं, मोबाईल चार्ज करण्यासाठी चावीसाठी दिलेलं आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो सिंगल दिलेला आहे. पुश टाईप पॅडल्समध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. ब्रेक जे आहेत ते ऑइल इमर्ज ब्रेक आहेत. ॲक्सिलेटर आहे साईडला. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो हँडरेस्ट आहे तो इथं दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता स्टीअरिंगच्या खाली. आता आपण ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. हा जो ट्रॅक्टर आहे तो सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्समध्ये आहे. सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो गिअरबॉक्स आहे तो स्लायडिंग मेश गिअरबॉक्स दिलेला आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये दोन पी टी ओ ऑप्शन दिलेले आहेत, एक पाचशे चाळीस स्टँडर्ड आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी. त्याच्या खाली जे आहे इथं हा हँडब्रेक दिलेला आहे मित्रांनो. हा जो गिअर लिव्हर आहे तो फोर व्हील ड्राईव्ह आणि टू व्हील ड्राईव्हसाठी दिलेला आहे. आणि हे जे दिसत आहे मित्रांनो तुम्हाला इकडं, हे जे आहे ते डिफरेन्शियल लॉक दिलेलं आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, तुम्ही फेंडर डिझाईन पाहू शकता या ट्रॅक्टरमध्ये. सीट जे आहे ते डिझाईन जे आहे अशा प्रकारे केलेलं आहे मित्रांनो. ॲडजस्टेबल सीट आहे मित्रांनो. आणि पलीकडल्या फेंडरवर जे पी सी आणि डी सी सेटिंग लिव्हर दिलेले आहेत. मित्रांनो, ही एल ई डी लाईट्स बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेले आहेत. यामुळे जी डिझाईन आहे मित्रांनो ती आकर्षक दिसते. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे तो आठ तीन वीस या साईजचा दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईड विषयी बोलूया. तुम्ही बॅक साईड पाहू शकता या ट्रॅक्टरची. यामध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती सहाशे किलोग्रामची दिलेली आहे. आता पी टी एच पी जर बघितला तर या ट्रॅक्टरमध्ये पी टी ओ एच पी वीस पॉईंट पाच एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. आणि स्ट्रेट ॲक्सल आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता या ट्रॅक्टरची, अशा प्रकारे दिलेली आहे. नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आहे. आणि या ट्रॅक्टरमध्ये सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर आहे. टूल बॉक्स बघू शकता तुम्ही, फेंडरला अटॅच आहे मित्रांनो टूल बॉक्स.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये दोन डी सी वॉल दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे कंपनी फिटेड आहेत मित्रांनो. त्याचा जो लिव्हर आहे तो इथं दिलेला आहे, सीटच्या साईडलाच आहे मित्रांनो. बॅक साईडला एक लाईट दिलेला आहे मित्रांनो, प्लाव लाईट. या ट्रॅक्टरमध्ये जो फ्यूल टँक आहे मित्रांनो तो पंचवीस लिटरचा दिलेला आहे आणि त्याला लॉक दिलेला आहे मित्रांनो कॅपवरती. मित्रांनो, हा होता आज ए सी कंपनीचा वीर तीन हजार मॉडेल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.